नागनाथ केसरी पुजारवाडी दिघंचीकरांचा आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक दहा पळतोय.
सहा गाड्या पळतात आणि सहा गाड्यांच्या रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र?
सुंदर अशी लढत.
फक्त बैलाच्या अंगात रग आणि धमक पाहिजे. पळणारा कुठूनही पळू शकतो. गड क्रमांक दहा निकाल तास क्रमांक सहा वरून गाडी बाळा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न धनश्री दिलीप गुट्टुगडे भाळवणी जांभुळणी या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळवा गाडी क्रमांक या मैदानातील अकरा वळवायचा आहे. सलीम भाई घ्या अकरा वळवा आणि अकरा लावून घ्या. एकला अक्षर अक्षय घाडगे जय भवानी पाचवड, दोनला ज्योतिर्लिंग प्रसन्न हनुमान प्रसन्न सोमेश्वर पाटील, तीनला भैरवनाथ प्रसन्न रामभाऊ पाटील, चारला.